मित्रांनो, जय श्रीराम. मी आनंद राजाध्यक्ष आणि तुम्ही बघत आहात आपली बाजू, माझं यूट्यूब चॅनल आपली बाजू. कोणीतरी लावून धरायलाच पाहिजे म्हणून मी लढतोय. सर, तर मित्रांनो, जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चकटफू आहे, थोडासा माझा त्याच्यात फायदा आहे, तुम्हाला नुकसान नाही आहे. आता विषयाकडे वळूया, ठीक आहे. तर विषय तुम्ही थंबनेल बघून म्हणजे कवर बघून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की राहुल गांधी या देशाची समस्या कसा नाही आहे. कारण सगळा म्हणतात तसं सध्या सगळा डिस्कोर्स, सगळी चर्चा वगैरे जी काय होते आहे ती या एकाच गोष्टीवर होते की राहुल गांधी हा देशापुढची सगळ्यात मोठी समस्या आहे. तर मला तसं वाटत नाही. म्हणजे काय की आहे व्यक्ती म्हणून आजच्या घटकेला एक निमित्त म्हणून राहुल गांधी देशापुढे समस्या आहे. म्हणजे आपण जर भगवद्गीतेचं बघितलं तर जसं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो की बाबा पार्था तू निमित्त आहेस, तसं राहुल गांधी आपल्यासाठी आणि त्याला ज्यांनी छू केला आहे त्यांच्यासाठी निमित्त आहे. <laughs> पटलं का? तो निमित्त आहे, तसं आहे. पण गोष्ट अशी आहे की त्याला छू करणारे कोण आहे आणि मुळात म्हणजे खरी समस्या काय? तर खरी समस्या आहे की राहुल गांधी या देशाची वाट लावणार, जी आता पुन्हा ऊर्जितावस्था येते या देशाला, त्याची वाट लावणार, पुन्हा देशाचा दिवाळा काढणार आणि डब्यात बसवणार. हे ज्यांना कळतंय ना आणि त्यांना तेच पाहिजे, अशी लोकं जी आहेत ही राहुल गांधीच्या पाठी आहेत. आणि हे सगळेच लोक विदेशी नाही आहेत, म्हणजे जास्ती करून त्यांचे तुम्हाला जे चेहरे दिसतील ना, समोरचे चेहरे दिसतील ते सगळे भारतीय आहेत. तुम्ही मला एक सांगा, हे आज जे काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून जेवढे बोलभाण लोक जे आहेत, भडाभडा भडाभडा बोलतायत, अहो शिकले सवरलेले लोक आहेत, त्यांना काय कळत नाही हा माणूस देशाची वाट लावणार? अर्थतज्ञ वगैरे आहेत, त्यांना कळतं चांगलं, पण ते अर्थतज्ञ म्हणण्यापेक्षा ना ते जास्त स्वार्थतज्ञ आहेत, त्यांना तेच पाहिजे, स्वार्थ सर्वोपरी. राष्ट्र काय असतं? India is a union of states, Bharat हा कधी अस्तित्वात नव्हताच वगैरे वगैरे बेशरमपणे तर्क देणारी ही माणसं आहेत, कारण त्यांना त्याच्यामध्ये आपली पोळी भाजली जाताना दिसते, तेवढंच त्यांना पाहिजे की बा माझ्या पोळीवर माझी पोळी व्यवस्थित भाजली जावी, खरपूस भाजली जावी, तिच्यावर भरपूर तुपाची धार पडावी वगैरे वगैरे. वाटीभर तूप म्हणजे तुपात नुसतं पोळीला तूप लावणं नाही, पोळी तुपात बुडवून खायला सुद्धा त्यांना पाहिजे. त्या वाटीतलं तूप दुसऱ्या कोणाला मिळू नये हीच त्यांची इच्छा असते. ह्या लोकांना देशात राहुल गांधी पाहिजे.
म्हणजे ही कशी लोक आहेत, शिकली सवरलेली आहेत हो. त्यांचं काय आहे ना, परक्यांची, म्हणजे आता परके म्हटलं तर नुसते गोरेच नाही, हिरवेसुद्धा. आम्ही त्यांची चाटू जोपर्यंत तुम्ही आमची चाटत राहाल, म्हणजे ज्यांना ते आपल्यापेक्षा कमीचे समजतात. आणि ह्याच्यात नुसतं जात इन्व्हॉल्व नाही आहे, कारण ही लोकं अशातली आहेत ना की आपल्या जातीचा माणूससुद्धा जो कालपर्यंत यांच्या बरोबरीचा होता किंवा यांच्यापेक्षा गरीब होता, तो यांच्याकडे येऊन आपली दुःख सांगत असे आणि हे मग मेहरबान होऊन त्याला थोडी मदत करत असत. तो माणूससुद्धा वर गेला तर त्यांना ते नको आहे, त्याची गाडी पंक्चर करतील किंवा काही कुठेही काही त्याचं नुकसान करतील आणि त्याच्यात त्यांना म्हणजे तो येऊन आपल्याकडे रडला तर त्यांना मग बरं वाटतं, मग त्याची मदत करतील ते. पण नाही, त्याला तुमची मदत नको आहे, आपल्या मेहनतीने वर गेला तो तुमच्यापेक्षा वर जातोय, त्यात तुमचा काही वाटा नाही तो वर जाण्यात. पण नाही, तुम्हाला तो तुमच्यापेक्षा वर म्हणजे तसा वर नाही, त्या तसा वर जायला लागला तर तुम्ही त्याला थेट वर पाठवायला निघाल. ही लोकं आहेत ज्यांना राहुल गांधी या देशात पाहिजे. म्हणून म्हणालो राहुल गांधी निमित्त आहे, राहुल गांधी केवळ निमित्त आहे. आणि हीच लोक तुम्ही जाता राहुल गांधीचा कव्हरला फोटो बघितला, ती सगळी लोकं अमेरिकेत आहेत. अमेरिकेत आहेत म्हणजे आणि म्हणजे ज्यांना आपण शिकले सवरलेले म्हणतो, मोठी माणसं वगैरे म्हणतो, सगळे श्रीमंत लोक आहेत तिकडचे, भारतीय आहेत, भारतीय म्हणजे वंशानी भारतीय आहेत आणि बहुतेक सगळेजण पहिल्यांदाच म्हणजे फर्स्ट जनरेशन NRIs आहेत. अशा लोकांना सहसा ना भारताबद्दल म्हणजे आपल्या मायदेशाबद्दल थोडंफार प्रेम असतं. मी हे म्हणत नाही की त्यांनी भारताला काही द्यावं, गरज नाही, पण निदान भारताचं नुकसान तरी करू नका रे बाबांनो. पण यांना ते पाहिजे. आणि त्याच्यात एकही माणूस असा नाही की ज्याला कळत नाही की राहुल गांधीच्या हातात देश गेला तर देशाचं काय होणार आहे, तरी त्यांना ते हवं आहे. का? कारण प्रत्येकाची थोडीफार वेगळी असेल, पण एक त्याच्यामध्ये समान धागा आहे तो मी सांगितला. अशी अवलाद आपल्या देशात निपजते. काय सांग, छत्रपतींना सुद्धा यातनं जावं लागलं. त्यांना लोकांनी जातीवंत मराठा म्हणण्याऐवजी 96 कोळी वगैरे म्हणण्याऐवजी कुणबट सुद्धा म्हणालेले आहे. का? चंद्रराव मोरे वगैरे आम्ही राजे, हे कोण, यांनी गुरं राखावी का मेंढ्या पाळा वगैरे, म्हणजे इथपर्यंत महाराजांना बोललेली माणसं आहेत त्या काळी. तीच मानसिकता आहे. मी तर आता हे म्हणत नाही की त्यांचे वंशज आहे, हे त्यांचे आत्मिक वंशज म्हणा किंवा त्यांचा पुनर्जन्म म्हणा, पण हे लोक आहेत आपल्या देशात, त्यांच्याशी महाराजांना लढावं लागलं. म्हणजे ज्या लोकांनी महाराजांच्या जातीवर किंवा त्यांच्या म्हणजे आपल्या बरोबरीचे नसतात, तर हे आपल्या बरोबरीचे म्हणजे काय, हे मुघलांचे किंवा दुसऱ्या लाडण्यांची चाटणारे होते.
पण त्यांना हिंदू आपल्यापेक्षा वर आलेला त्यांना नको होता. त्यामुळे असं बोलूनही दाखवलं त्यांनी की हा कोण, हे कोण नाही, हा कोण, याला आम्ही राजा मानत नाही, एकारी उरली. आणि तोही ठीक आहे, तेव्हा शिवाजी महाराज राजा नव्हते झाले, छत्रपती नव्हते झाले, पण या लोकांनी त्यांच्या म्हणजे वर येण्याच्या काळामध्ये त्यांना प्रचंड त्रास दिला होता. मुसलमानापेक्षा म्हणजे परकीयांपेक्षा स्वकीयांकडनं जास्त त्रास झाला होता त्यांना. हे इतिहासात नोंद आहे. आज तरी काय, आपले गोभक्षक प्रतिपालक आधारवड <laughs> कधी नव्हे ते बहुतेक काय की हिरव्यांनी त्यांच्याकडे आता म्हातारे झाले म्हणून पाठ फिरवली असावी. जे गाय खाणारे आहेत ना त्यांनी सांगितलं असावं बहुतेक बैल म्हातारा झाला आहे, मग ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले. असो तो मुद्दा वेगळा आहे. पण गोष्ट अशी आहे की यांना म्हणजे ज्या लोकांना राहुल गांधी पाहिजे तर ह्यांच्यासारख्या मानसिकतेचे, म्हणजे की ज्यांना मोदी ज्यांना नीच चायवाला वगैरे वगैरे वाटला, तसे अय्यर काय असतंय म्हणजे यांना भारताची प्रगती झाली तर त्याच्यात मी कुठे आहे? तुमचा काहीच वाटा नाही आहे भारताच्या प्रगतीमध्ये. भारताच्या अधोगतीमध्ये तुमचा वाटा होता आणि तो तुम्हाला वाटा मिळत होता, वाटा त्या वाट्यासाठी तुम्ही तडफडताय. त्यात भारताचे वाटे झाले, तुकडे झाले, त्याच्याशी तुम्हाला घेणं देणं नाही आहे. ही लोकं जी आहेत ना यांना राहुल गांधी पाहिजे. राहुल गांधी जसं श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू निमित्त आहेस, तसं राहुल गांधीच्या ऐवजी त्यांना कोणीही चालेल. बस यांची प्राप्ती, यांचा नळ वाहता राहायला पाहिजे, पाणी दुसऱ्याला जाता कामा नये, यांच्याच नळातून यावं. म्हणजे यांच्याकडे लोक बालद्या घेऊन येतील आणि बालदीचे प्रत्येक बालदीमागे पैसे देतील, असं यांना पाहिजे. मग त्या बालदीमध्ये सुद्धा हे बाटलीनी त्यात पाणी भरतील आणि बाटलीमागे पैसे घेतील. अशा मानसिकतेच्या लोकांना भारतात पुन्हा राहुल गांधी पाहिजे. त्यांना स्वतंत्र भारत नको आहे. त्यांना भारत स्वतंत्र काय परतंत्र काय त्याच्याशी त्यांना काही घेणं देणंच नाही आहे खरं तर. त्यांना कळतंय की फक्त या इथे लोक मला काल विचारत होते, येऊन माझ्या पाया पडत होते, ते का गेले, ते का थांबले, तर त्याचं कारण नरेंद्र मोदी आहे. मग नाही ना, ह्यांनी माझ्या येऊन पाया पडलं पाहिजे, आमचा रिस्पेक्ट कमी झाला, हेही सांगणारे लोक होते. ठीक आहे. त्यामुळे मला कधी कधी काय वाटतं माहिती आहे की लढाई फक्त मतपेटीपर्यंत थांबणारी नाही आहे. आणि जर आपल्याला मानानी हिंदू म्हणून जगायचं असेल या देशात तर तीही लढाई आपल्याला लढणं भाग आहे. स्पष्टपणे सांगतो, या लोकांनी या स्टेजपर्यंत गोष्टी आणून ठेवलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये जे परोक्ष राज्यकर्ते होते, परोक्ष राज्यकर्ते म्हणजे कोण? जे नेते किंवा मंत्री म्हणून बसले ते नाही, तर जे शासन चालवतात ते परोक्ष राज्यकर्ते, प्रत्यक्ष नव्हे, परोक्ष राज्यकर्ते. परोक्ष राज्यकर्त्या मंडळींचा ह्याच्यामध्ये मोठा वाटा आहे. म्हणजे राहुल गांधीसारख्या लोकांना प्रोत्साहन देणं, त्यांना राहुल गांधी पाहिजे. या परोक्ष राज्यकर्त्यांनी आपली मुलं अमेरिकेत नेऊन सोडली, त्यांना तिथे वसवले नेऊन. ठीक आहे, कारण त्यांना तुमच्या मुलांनी त्यांच्या पत्रावळी उचललेल्या पाहिजे, त्यांच्यापुढे झुकलेलं पाहिजे. देशाला वर आणण्यामध्ये यांना इंटरेस्ट नाही. आणि यांना कळत होतं की आपल्या मुलाला भारतात भवितव्य नाही आहे, म्हणून त्यांनी आपल्या मुलांना अमेरिकेत बसवलं. ह्या सगळ्या परोक्ष राज्यकर्त्यांनी. आणि तुमची मुलं म्हणजे लाच खाऊन वगैरे कशा तऱ्हेने अमेरिकेत न्यायला पाठवायला किती खर्च येतो, सगळी त्यांची मुलं मेरिटवाली नाही आहे, तर त्यांना तिथे बसवायला किती खर्च येतो हे तुम्हाला माहिती आहे. आणि तो खर्च यांच्या पगारातून आलेला नाही, पण त्यासाठी. आणि आता सुद्धा बघा ना, पंजाबमध्ये वगैरे ग्रीन कार्डसाठी मरणारे किती लोक आहेत की जे खोटी सध्या हे देतात. आता मी कोरावर परवा एक हे वाचलं, एकाने सांगितलं होतं की भारतात आम्हाला, मी शीख आहे आणि मला म्हणजे लोक आमचे पगडे उतरतात आणि आम्हाला घराबाहेर पडायला देत नाहीत, आम्हाला खायला देत नाहीत. भारतात आहेत का पाकिस्तानात आहे का अफगाणिस्तानात येतो? भारतात कुठच्या सरदारजीला असं काही वागवल्याचं मी कधी पाहिलेलं नाही. म्हणजे अक्षरशः पंजाब बाहेर सुद्धा जे सरदारजी जे आहेत ते उघडपणे मोदीचा विरोध करतात, भारताचा म्हणजे हिंदूंचा विरोध करतात, आम्ही हे नाही ते नाही सगळं म्हणतात. त्यांना सुद्धा कोणी बहिष्कार टाकून असं काय केल्याचं कुठे ऐकिवात नाही. मग हे खास मुद्दाम इंटरनेटसाठी मॅन्युफॅक्चर केलं जातं आहे का? राहुल गांधी सांगतो सिखांना त्रास देतो आणि कोरावर माणसं सांगतात की आमच्याशी असा भेदभाव होतोय. या लोकांना भारताबद्दल काय वाटणार आहे? अशा लोकांना राहुल गांधी पाहिजे, म्हणजे त्या पद्धतीचा, त्या तऱ्हेचा कोणतरी माणूस पाहिजे. त्याचं नाव आज राहुल गांधी आहे, या लोकांचं आज नाव आहे, जे काय असेल ते. पण ही जी कीड आहे यांना अशा तऱ्हेचा माणूस पाहिजे. त्यांना बलशाली भारत नको आहे. त्यांना म्हणजे इंडिया को फ्युचर नहीं है हे सांगण्यात त्यांना काय वाटतं देवाला ठाऊक. पण इंडियालाच फ्युचर आहे आज जर मोदींनी दाखवून दिलं तर त्यांना ते खूप. असो ही कशा तऱ्हेची माणसं आहे ते मी तुम्हाला सांगत म्हणजे डिटेलमध्ये सांगत बसलो तर मग काय तुम्ही कंटाळून जा. तुमच्या लक्षात आलं की या देशाची समस्या राहुल गांधी नाही आहे, या देशाची समस्या ही अशी माणसं आहे.
आपला लढा त्यांच्याशी आहे. राहुल गांधी आज आहेत, उद्या नाही. आपण आज आहोत, उद्या नाही. पण आज जर आपल्याला, आपल्या वंशजांना या जगात भारतीय म्हणून जगायचं असेल, भारतीय हिंदू म्हणून मानाने, ताठ मानेने जगायचं असेल, तर ह्या अशा किडी निपटल्या पाहिजेत. जोपर्यंत मतपेटीतून निपटता येतील मतपेटीतून, पण यांचे इरादे जे काय आहेत त्यांच्याशी सर्वंकष लढायला आपली तयारी पाहिजे. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आज हा एपिसोड क्लोज करताना जर मी तुम्हाला जय श्रीराम म्हणतो किंवा आपण आज दुसऱ्यांना राम राम म्हणतो, ते राम राम म्हणायला किंवा जय श्रीराम म्हणायला जर असं करावं लागू नये असं वाटत असेल तर या देशामध्ये हिंदूंची सत्ता राहील यासाठी आपण प्रयत्नरत असलं पाहिजे. सध्या भाजपशिवाय दुसरं कोण नाही आहे, दुर्दैव आहे आपलं, पण ठीक आहे. पण दुर्दैव म्हणण्यापेक्षा आपली अकर्मण्यता सुद्धा आहे. 10 वर्ष भाजपने तुम्हाला दिली होती भाजपचा विकल्प बनवायला, आपण नाही बनवला पर्याय. निदान पर्याय बनेपर्यंत तुम्हाला हा अवसर तुम्हाला फक्त भाजपच देत राहील, कारण बाकीचे दुसरे तुम्हाला घरी येऊन चेचून मारतील. आज त्यांची तेवढी तयारी आहे. ठीक आहे. हा जो प्रकार आहे ना, यासाठी तूर्तास तरी जे आहे ते चालू द्या. पुढच्या मेहनतीसाठी तयार राहा, काळ बाका आहे. आणि यातनं काँग्रेस तुम्हाला अजून गर्तेत घालेल, दुसरं काही होणार नाही. काँग्रेस म्हणा, राहुल कोणी, ही राहुल समर्थक मानसिकता, राहुलची मानसिकता नाही, त्यात तो सोडून द्या. व्यक्ती नाही विकृती आहे, पण त्याच्या समर्थकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता जी आहे ती या देशाला गर्तेत घेऊन गेली होती, पुढेही जात राहील. त्यामुळे ह्याच्याशी लढणं निरंतर आहे. ठीक आहे. पटत असेल, पटलं असेल तर हा व्हिडिओ अवश्य पुढे शेअर करा. हे इथे बटन आहे शेअरचं, ते दाबा, लिंक घ्या, तुमच्या व्हॉट्सॲपवर, तुमच्या ग्रुप्समध्ये सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करा. महत्त्व तुम्हाला पटलंच असेल तर आज तरी जय जय श्रीराम. आणि हो, सबस्क्राईब केलं ना तर कॉमेंट करा, कसं काय वाटला विषय, पटला का तर सांगा मला. ठीक आहे, त्याला पैसे पडत नाही एकदम. काय म्हणतात ते मराठी माणसाचं ब्रीदवाक्य आहे, चकटफू. ठीक.